Hello friends, welcome to my channel. मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं 34 मापाचा ब्लाऊजची कटिंग दाखवली होती, पेपर कटिंग, आणि 30 कंबर होती आणि 34 छाती माप होतं. त्याचं पेपर कटिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये. आता त्याचं कटोरी कशी वाढवून घ्यायची हे मी पेपरवर तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मी कटोरी कशी वाढवते ते. कटिंग करून ठेवलेले पेपरचं आहे हे, त्याची मी कटोरी घेते. हे कटोरीचं आपण कटिंग केलेलं होतं पेपरचं, त्याचं मी कसं वाढवायचं ते तुम्हाला दाखवते. कटोरी कशी वाढवून घ्यायची पेपरवर ते. अशी कटोरी ठेवायची आणि त्याला एक टाचणी लावून घ्यायची. कटोरी अशी ठेवून त्याला टाचणी लावून घ्यायची. तुम्ही बघू शकता. वरच्या साईडने मार्किंग करून घ्यायचं आहे, तसा सेप देऊन घ्यायचा. आणि आपल्याला इकडल्या साईडला थोडंसं पाव इंच वाढून घ्यायची कटोरी. पाव इंच कटोरी आपण वाढून घेतलेली. पेन्सिलनीच करते मी, म्हणजे मार्किंग करते मी. स्केच पेन नाही घेतलेला, कारण पेन्सिलनी केलं तर आपल्याला इरेज पण करता येतं, म्हणून मी पेन्सिलच वापरते. मार्किंग करून घेतले मी पाव इंच, तुम्ही बघू शकता पाव इंच मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथं स्ट्रेट लाईन मारायची आहे आपल्याला स्केलनी कटोरीची इथं. आणि जे आपण पाव इंच घेतलेलं आहे इथं वाढून पाव इंच घेतलेलं आहे, तिथून आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि तिथून आपल्याला पाऊण इंच वाढवायचं आहे. पाऊण इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे, पाऊण इंच. आणि या सेपला सरळ लाईन मारून घ्यायची आहे सेपला. हे आपण जे सेप वाढून घेतले आहे पाव इंच, त्याला आपण स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. आणि असा सेप देऊन घ्यायचा आहे कटोरीला. आपला जे टक्स पॉइंट होता तो इथं आहे. आपला टक्स पॉइंट जो घेतला होता आपण तो इथं आहे. टक्स पॉइंट घेतलेला आपला इथं आहे. त्या टक्स पॉइंटवर आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे.
त्या टक्स पॉईंटवर आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे. कटोरी आपल्याला 34 छाती मापाचा ब्लाऊज आहे. 34 छाती मापाचा ब्लाऊज आहे, तर आपल्याला 7.5 इंच कटोरी घ्यायची आहे. मी पाव इंच वाढवलेला आहे, तिथून टेप पकडलेला आहे, तुम्ही बघू शकता. 7.5ची कटोरी आपल्याला घ्यायची आहे. 7.5 इंच मार्किंग केलेलं आहे मी. 7.5 इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि सरळ लाईन स्केलने मारून घ्यायची आपल्याला. सरळ लाईन आपण स्केलने मारून घेऊया. 7.5 इंचाचा मध्यभाग करायचा आपल्याला. 7.5चा मध्यभाग किती येतो? 3.75 येतो. 3.75वर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला पाऊण पाऊण इंच घ्यायचं आहे. 1.75 इंच 1.75 इंच घ्यायचं आहे दोन्ही साईडला. त्या मध्यापासून 1.75 इंच 1.75 इंच घ्यायचं आहे आपल्याला. जे आपण 1.75 इंच 1.75 इंच घेतलेलं आहे तिथनं आपल्याला स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आहे. आणि ते आपण जे 3.75 इंचावर मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला टेप, तिथं टेप ठेवून आपल्याला तिरकस लाईनमध्ये असं तिरकस लाईनमध्ये आपल्याला जे आपण सरळ रेष मारलेली आहे त्याच्यावर सरळ असं टेप तिरकस धरायचा आहे आणि 3.25 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. इकडं पण 3.25 इंचावरच मार्किंग करून घ्यायची आहे. लाईन मारून घ्यायची आपल्याला दोन्ही साईडला.
जे आपण मार्किंग केलेलं आहे 3.25 इंच, तिथं आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. इकडं पण आपण मार्किंग केलेलं आहे 7.5 इंचावर, तिथं आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. इकडल्या पण साईडला आपण मार्किंग केलेलं आहे पावणे इंच वाढून घेतलेलं आहे, तिथं आपल्याला मार्किंग केलेलं आहे, तिथं आपण लाईन मारून घेऊया. इथं आपल्याला थोडंसं पाव इंच आपल्याला इथं सोडायचं आहे आणि लाईन मारून घेतलेली आहे आपण पाव इंच सोडून, तुम्ही बघू शकता. आपली असं झालेलं आहे सगळं माप टाकून, कटोरीची माप टाकून झालेली आहे, कटोरी वाढून झालेली आहे. तुम्ही बघू शकता कटोरी वाढून मी घेतलेली आहे, 7.5 इंचावर घेतलेली आहे कटोरी वाढून. जे आपला पॉइंट आहे त्या पॉइंटवर आपण मार्किंग करून घेऊया. जे कटोरीचा पॉइंट आहे आपल्याला टक्स मारण्यासाठी त्याच्यावर मी मार्किंग करून घेते. आणि आपण लाईन मारून घेऊयात त्या पॉइंटवर, म्हणजे आपल्याला टक्स पॉइंट आपल्याला मारता येईल कटोरीचा. तुम्ही बघू शकता कटोरीचा शेप आलेला आहे. आता मी ती कटिंग करून घेते आणि तुम्हाला दाखवते. मी कटिंग करून घेतलेली आहे कटोरी, कटोरी वाढून मी कटिंग करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडने असं फोल्ड करायचं.
झालेली आहे आपली कटोरी. कटोरी आपण वाढवून घेतलेली आहे 34 छाती मापाच्या ब्लाऊजची. 7.5ची कटोरी घेतलेली आहे 34 छाती मापाच्या ब्लाऊजला. मी तिथे टाचणी लावून घेते म्हणजे तुम्हाला दिसेल व्यवस्थित. आपली कटोरी झालेली आहे कटिंग करून. कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ इथंच थांबवते. बाय.